Bigg Boss Marathi season 5च्या प्रेक्षकांसाठी एक वाईट बातमी समोर आलेली आहे, ती म्हणजे Nikki Tamboli ही bigg boss marathi season 5ची पहिली फायनलिस्ट झालेली आहे आणि Suraj Chavan तो टास्क हरलेला आहे. काय आहे पूर्ण प्रकरण तेच तुमच्यासमोर मांडायचा प्रयत्न करणार आहोत. सर्वात पहिल्यापासून जाऊया. सर्वात पहिले तिकडे बिग बॉसनी निक्कीवर मेहरबानी करायचा प्रयत्न केला, तिला एक दान म्हणून उमेदवारी द्यायचा प्रयत्न केला. ते कशामध्ये, ते म्युच्युअल फंड्सचे जे काही कॉईन साठलेले होते, जे इकडून तिकडून ज्यांनी कोणी तिला दिले होते, घे बाबा घे, वापरते, पुढे तुला त्याचा फायदा होईल, पुढे जाऊन तू जाशील फिनालेमध्ये, त्यासाठीच ते ठेवलेले होते. आणि तीच गोष्ट बिग बॉसनी तिच्यावर मेहरबानी करून तिला ती गोष्ट देण्याचा प्रयत्न केला. आणि त्यानंतर एक टास्क होतो, तुम्हाला त्यांची त्यांची किंमत वगैरे काय असते प्रत्येक सदस्याची तिकडे किंमत ठरवावं लागते. त्या किमतीमध्ये सर्वात जास्त मिळाले Suraj चव्हाणला 6 लाख, सर्वात कमी मिळाले जान्हवी किल्लेकरला. ते संपूर्ण गोष्ट सोडून द्या. त्यानंतर टास्कचा दुसरा पार्ट आपल्यासमोर आला, ते म्हणजे ती जी घोडागाडी आहे ती घोडागाडी घेऊन एकदम फास्ट जायचं आहे. घोडागाडी नाही, कार नाव दिलं बिग बॉसनी तिला, पण जाऊ द्या, आपण काय बोलायचं ते बोलूया, पायाने ढकलणारी गाडी. तर त्या टास्कमध्ये सर्वात जास्त जे काय झेंडे आणायचा प्रयत्न केला तो केला Suraj चव्हाणनी. त्यांनी आणले 20च्या 20 झेंडे 4 मिनिट 4 सेकंदात, 4 मिनिट काय 10 सेकंदाच्या आसपास त्यांनी घेऊन आले ते सगळे झेंडे. त्यानंतर टास्क होतो निक्की आणि जो आपला Suraj Chavan आहे त्याच्यामध्ये, आणि त्यामध्ये निक्कीनी खूप चांगल्या पद्धतीने तो टास्क करायचा प्रयत्न केला, पण ती डिस्ट्रॅक्ट होत होती. पण त्यानंतर Suraj चव्हाणनी तिकडे खूप मोठी प्रॉब्लेम तयार करायचा प्रयत्न केला स्वतःसाठीच, कारण की ज्या काही पद्धतीने तो टास्क खेळत होता ना, तो टास्क त्याला समजलाच नव्हता. तो कुठल्याही कशाही पद्धतीने तो पकडून खेळायचा प्रयत्न करत होता. तो एकदम शांत डोक्याने खेळू शकत नाही हे तर स्पष्ट झालं, कारण की तो पॅनिक झाला, पॅनिक झाला, इतका पॅनिक झाला. त्यानंतर तो घाईगडबडीत, मला असं वाटत होतं की जी काय रॉड होती ती ह्याची, ती लाइटिंगची ती दांडी फिरवायची, तो तोडून टाकतोय का काय असंच मला वाटायला लागलं होतं, कारण की त्याला हा गेम एकदम शांत चित्ताने तो खेळू शकत नव्हता. तर मित्रांनो, तुमचं काय मत आहे? निक्की पहिली फायनलिस्ट झालेली आहे. मित्रांनो, तुमचं मत नक्की कमेंट करून सांगा.